नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणार आहे मस्त अशी मोड आलेली मटकी करणार आहे. साधी सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि मुलांना पण नक्की आवडेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे दोन चमचे आपण खोबरं घेतले वाळलेलं, चार लसूण पाकळ्या घेतल्यात, एक चमचा जिरे घेतले आणि तीन हिरवी मिरची घेतली. तुम्ही जेवढं तिखट खाताल तेवढं तुम्ही मिरची वापरा. तर आता आपण हे सगळं मिक्सरमधनं याची भरड करून घेऊया किंवा बारीक केलं तरी चालेल. इथे आपण मोड आलेली मटकी घेतली एक वाटी, छानपैकी धुवून घेतलेली आहे स्वच्छ करून. आणि आता आपण हे काढलेली भरड, तर आपण मटकी करायला घेऊया. तर कढईमध्ये आपण पोहे खातो त्या चमच्याने तीन ते चार चमचे आपण तेल टाकलेले आहे, तुम्ही कमी पण करू शकता. आणि दोन कांदे उभे चिरलेत, तर आपण भाजून घेऊया. तुम्ही चौकोनी पण बारीक करू शकता कांदा, तुम्हाला आवडेल तसा तुम्ही करू शकता. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया आणि कांदा आपण चांगला भाजून घेऊया. तर आता कांदा भाजून झालेला आहे आपला, त्याच्यात आपण कढीपत्ता घालूया आणि वाटण केलेलं तुम्ही जिरं पण आता फोडणीत टाकू शकता. तुम्हाला जर वाटणात टाकायचं नसेल तर तुम्ही फोडणीत टाकू शकता. अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण किचन किंग मसाला. हे आपण एक मिनिटभर असं परतून घेऊया. गॅस आपण मध्यम करूया. आता आपण याच्यात मटकी टाकूया. खूप सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो टाका. मस्त अशी उसळ होते, बघू शकता तुम्ही. मिरची, हिरवी मिरची जर टाकायची नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता. याच्यात थोडंसं आपण पाण्याचा हपका देणार आहे. असं शिंपडायचं थोडंसं पाणी दोन वेळा आणि गॅस एकदम मध्यम ते बारीकच्या दरम्यान गॅस करूया आणि झाकण टाका किंवा अशीच शिजवून देऊया. छान अशी चटपटीत आपली मटकीची उसळ तयार झालेली डब्यासाठी तुम्ही बघू शकता, मस्त एकदम. तुम्ही भाकरी चपाती बरोबर देऊ शकता मुलांना, खूप छान लागते. तर वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर आपले आता तयार आहे, आता काढून घेते. छान अशी डब्यासाठी मटकीची उसळ तयार झाली, चमचमीत एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.